विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पश्चिम बंगालमधून संपूर्ण देशाच्या नारी शक्तीला संबोधून वंदन केलंय. या कार्यक्रमाचं ब्रह्मपुरी तालुक्यातील लोकसंख्येनं मोठ्या असलेल्या मेंढकी या गावात प्रसारण करण्यात आलंय. या कार्यक्रमाला महिला वर्गाचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्त्री शिक्षणाच्या आद्य प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन मालार्पण करण्यात आलंय. यावेळी भाजपा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वंदना शेंडे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाला वंदना शेंडे जिल्हाध्यक्षा भाजपा महिला मोर्चा चंद्रपूर, प्राचार्य अरुण शेंडे तालुकाध्यक्ष भाजपा ब्रह्मपुरी, प्राध्यापक रामलाल महादेव दोनाडकर तालुकाध्यक्ष भाजप युवा मोर्चा ब्रह्मपुरी तालुका, कल्पना बोरुले उपाध्यक्षा भाजपा तालुका महिला आघाडी, रजनी भोयर अध्यक्षा महात्मा गांधी तंटामुक्त समिती मेंढकी, कुंदा कोरेवार ग्रामपंचायत सदस्या मेंढकी, प्राध्यापक यशवंत आंबोरकर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती ब्रह्मपुरी, शंकर सातपुते माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रपूर आणि तसेच महिला बचत गटातील महिला पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. Vinod Donadkar, Star Maharashtra news, Brahmapuri.